Ovarian torsion म्हणजे अंडाशयाला पीळ पडणे ही एक सर्जिकल इमर्जन्सी आहे. तिथे वेळ वाया घालून चालत नाही. आपण लास्ट काही दिवसांमध्ये झालेला केसेस डिस्कस करू. काही महिन्यांपूर्वी माझ्याकडे एक 17 वर्षाची मुलगी आली होती. तिला पोटात 4 ते 5 दिवसापासून बरंच सिव्हिअर पेन होतं. हिस्ट्री तिला विचारली तर तिच्या पेरेंट्सनी हिस्ट्री दिली की 3 वर्षापूर्वी हिला लेफ्ट ओव्हरी टॉर्शन झालं होतं, म्हणजे अंडाशयाला पीळ पडला होता आणि त्यामुळे ऑपरेशन करून तिची लेफ्ट ओव्हरी काढण्यात आली होती, कारण ती गँग्रीनस होती. आणि आता ह्यावेळी तिला राईट ओव्हरीला टॉर्शन झालं होतं आणि ते त्यांनी जे बाहेर सोनोग्राफी केली होती त्याच्यात डायग्नोज झालेलं होतं. परंतु त्यांना असं होतं की आता एक ओव्हरी तर काढली, आता परत जर हिचं ऑपरेशन करायला गेलं तर दुसरी ओव्हरी काढली जाईल, मग हिचे पिरियड्स बंद होतील, हिचे अंडाशय राहणार नाहीत. आणि त्या भीतीने त्यांनी 3 ते 4 दिवस मेडिकल मॅनेजमेंट करून घेतली त्यांच्या लोकल डॉक्टरांकडून आणि पेन काही कमी झालं नाही. आणि मग 4 दिवसानंतर ते माझ्याकडे आले. तर त्यावेळी त्यांना सांगितलं मी की ovarian torsion झाल्यानंतर आपल्याकडे लिमिटेड टाईम असतो. अंदाजे 48 आवर्समध्ये जर तो पीळ काढला नाही गेला तर अंडाशय हे कम्प्लिटली गँग्रीनस होऊन, डॅमेज होऊन आणि असं अंडाशय, कुजलेलं अंडाशय आपल्याला शरीरात ठेवता येत नाही, कारण ते फंक्शनच करत नाही. म्हणून हा जो गोल्डन पिरियड असतो हा वाया घालवू नका. अंडाशयाला पीळ पडला हे डिटेक्ट झालं तर इमर्जन्सी सर्जिकल मॅनेजमेंट करून आपल्याला अंडाशय वाचवता येतं. पण अनफॉर्च्युनेटली या मुलीमध्ये ऑलरेडी 4 दिवस झाले होते आणि ज्यावेळी लॅप्रोस्कोप टाकला तर त्या अंडाशयाला 7-8 पीळ पडलेले होते आणि ज्यावेळी ते पीळ काढले आणि ऑब्झर्व केलं तर अनफॉर्च्युनेटली ती ओव्हरी नॉन फंक्शनल झाली होती, कम्प्लिटली गँग्रीनस झाली होती. रक्तपुरवठा त्यात परत एस्टॅब्लिश झाला नाही, कारण ते टिश्यू नॉन व्हायबल झालं होतं, म्हणजे कम्प्लिटली डेड. आणि मग अनफॉर्च्युनेटली त्या मुलीची ती ही ओव्हरी काढावी लागली. पीळ पडल्यानंतर जर क्विक त्याच्यावर मॅनेजमेंट झाली तर हे अंडाशय वाचवू शकतात, काढायची गरज नसते. आता हा जो 48 आवर्सचा पिरियड मी सांगितला तर तो काही लोकांमध्ये व्हॅरी करतो. काही लोकांमध्ये 48 तासाच्या आतच रक्तपुरवठा कम्प्लिटली बंद होऊन ओव्हरीज गँग्रीनस म्हणजे नॉन व्हायबल होऊ शकतात आणि काही लोकांमध्ये हा पिरियड जरा जास्तही असू शकतो. परंतु सांगण्याचं तात्पर्य असं की एकदा अंडाशयाला पीळ पडला की टाईम वेस्ट न करता लवकर सर्जिकल मॅनेजमेंट केल्याने आपण ते अंडाशय वाचवू शकतो.